मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शेअर मार्केटमध्ये आपण काय यायला पाहिजे. बरेच लोक शेअर मार्केटला अजूनही आपल्या भारतामध्ये घाबरत आहेत, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये शेअर मार्केटमध्ये येणं आपल्याला खूप गरजेचं आहे आणि आपण शेअर मार्केटमध्ये काय यायला पाहिजे ह्याच्यावरती आपण सविस्तर एक 10 मिनिटामध्ये आपण चर्चा करणार आहोत. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती दररोज शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या विषयांवरती मोफत प्रशिक्षण असतं. आपल्या यूट्यूब चॅनलवरती दररोज सेमिनार असतो. त्याच्यामुळे शेअर मार्केट शिकण्यासाठी लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि घरातले जे जवळचे फॅमिली मेंबर आहेत आपले, त्यांना आपला भारती शेअर मार्केट मराठी हा यूट्यूब चॅनल शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील शेअर मार्केट शिकून पुढे जाता येईल. तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये का आलं पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आपण बघतो आपल्या भारतामध्ये जर आपण पाहिलं तर गुंतवणुकीचे सगळ्यात फेवरेट पर्याय आपल्या ह्याच्यामध्ये भारतामध्ये सगळ्यात फेवरेट पर्याय गुंतवणुकीचा म्हणजे काय आहे, रिअल इस्टेट, बरोबर. रिअल इस्टेटमध्ये आपल्या भारतामध्ये जास्त गुंतवणूक करतात लोक. त्याच्यानंतर दुसरे म्हणजे बँक FDमध्ये आपले लोक गुंतवणूक करतात आणि तिसरा ह्याच्यामध्ये गुंतवणूक करतात लोक आपलं गोल्डमध्ये, बरोबर. Real estate, bank FD, gold आणि त्याच्यानंतर चौथा पर्याय पोस्ट सेव्हिंगमध्ये आपले लोक जास्तीत जास्त भारतामध्ये गुंतवणूक करतात किंवा मग इन्शुरन्समध्ये आपल्या लोकांची इन्व्हेस्टमेंट आहे. ह्या 5 प्रकारामध्ये मित्रांनो आपल्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणावरती इन्व्हेस्टमेंट केली जाते. एक म्हणजे रिअल इस्टेट, दुसरं म्हणजे बँक FD, तिसरं म्हणजे गोल्ड, चौथं म्हणजे इन्शुरन्स आणि पाचवं म्हणजे आपले पोस्ट खातं वगैरे, पोस्टचे वेगवेगळे प्लॅन असतात किंवा ह्याच्यामध्ये लोक काय करतात, पेन्शन प्लॅन असतात, त्याच्यामध्ये लोक काय करतात, इन्व्हेस्टमेंट करतात. हे आपल्या भारतामधलं ट्रॅडिशनल पद्धतीने गुंतवणूक केली जाते. मॅक्सिमम लोकांचा ह्याच्यावरती विश्वास आहे आपल्या भारतामध्ये, कारण परंपरागत आपल्या आईवडिलांनी त्याच्यावरती इन्व्हेस्टमेंट केली, त्या सेक्टरमध्ये त्याच गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, आपल्या आजी आजोबांनी त्याच्यामध्येच इन्व्हेस्टमेंट केली होती आणि आपणही त्या पद्धतीमुळे सेक्युअर असं वाटल्यामुळे आपल्याला ते परंपरागत चालल्यामुळे आपल्याला इथे कुठेतरी आपल्या बॅक ऑफ the mind येतं की सेक्युरिटीचा जो एक थॉट प्रोसेस आपल्या माइंडमध्ये येते आणि आपणही तेच करत राहतो मित्रांनो, लक्षात घ्या. पण आपण जर विचार केला, माणूस ॲक्च्युअलमध्ये पैसा कसा वाढणार आहे आपला, आपण ॲक्च्युअलमध्ये श्रीमंत कसं वाढणार आहे, आपल्याला जे पर्सेंटेजमध्ये व्याज मिळतं वर्षाला, जे रिटर्न्स मिळतात त्याच्यामुळे आपण श्रीमंत होणार मित्रांनो, हे लक्षात घ्या. पण ज्या पर्सेंटेजमध्ये रिटर्न्स मिळत आहेत त्या पर्सेंटेजमध्ये दरवर्षी महागाई वाढते, हेही लक्षात घ्या. इन्फ्लेशन, टेक्निकल म्हणजे फायनान्शियल लँग्वेजमध्ये इन्फ्लेशन हे तुम्हाला समजलंच पाहिजे. आज आर्थिक साक्षरता, प्रत्येक व्यक्तीला इन्फ्लेशन समजलंच पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला आर्थिक साक्षरता समजलीच पाहिजे. म्हणून मित्रांनो, आर्थिक साक्षरता, शेअर मार्केटचं नॉलेज प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये भारताच्या प्रत्येक व्यक्तीला शिकता आलं पाहिजे. म्हणून भारती शेअर मार्केटने मित्रांनो शेअर मार्केटमध्ये पहिले पाऊल हा 1 रुपयामध्ये फक्त शेअर मार्केट शिकण्याचा कोर्स आपण लॉन्च केलेला आहे.
शेअर मार्केटचं पहिलं पाऊल, शेअर मार्केट शिका फक्त 1 रुपयामध्ये, असा आपला हा कोर्स आहे मित्रांनो. आणि त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये टॉपला टाकलेली आहे. तर प्रत्येकाने, जो व्यक्ती व्हिडिओ पाहतोय प्रत्येकाने आपला तो शेअर मार्केटचा 10 दिवसांचा कोर्स आहे शेअर मार्केटमध्ये पहिले पाऊल नावाचा, फक्त 1 रुपयामध्ये तुम्हाला शेअर मार्केटच्या सगळ्या बेसिक गोष्टी मित्रांनो शिकता येतील. तर त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण 1 नंबरला लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन प्रत्येकाने लिंकवरती क्लिक करा आणि त्या शेअर मार्केटच्या आपल्या 1 रुपयाच्या कोर्सला प्रत्येकाने ॲडमिशन घ्या. म्हणजे तुम्हालाही शेअर मार्केटचं एक बेसिक नॉलेज, एक नेक्स्ट स्टेप तुम्ही शेअर मार्केटमध्ये पुढे जाल. तर इन्फ्लेशनवरती मित्रांनो आपण होतो. इन्फ्लेशन म्हणजे काय, महागाई किती वाढते. तर भारतामध्ये 5 ते 7%, 5 to 7% ॲव्हरेजमध्ये दरवर्षी महागाई वाढते. आता बघा, महागाई वाढली म्हणजे काय, समजा 100 रुपयाची एक गोष्ट होती, समजा हा पेन आहे फॉर एक्झाम्पल, हा पेन आता 100 रुपयाला आहे ह्या वर्षी, पुढच्या वर्षी महागाई वाढल्यामुळे तो कितीला मिळेल मला, 105, 106 किंवा 107 रुपयाला महागाईमुळे हा पेन मला मिळेल. म्हणजे काय झालं, 100 रुपयाची किंमत काय झाली, 7 रुपयाने कमी झाली. म्हणजे जी वस्तू मला आज 100 रुपयाला मिळत होती ती पुढच्या वर्षी 107ला मिळते. म्हणजे 100 रुपयाची किंमत काय झाली, 7 रुपयाने कमी झाली. अशी काय होत झाली आहे, किंमत पैशांची कमी कमी होत झाली आहे महागाई जसजशी वाढते. बघा, पूर्वी जी गोष्ट 2000 रुपयाला येत होती ती आज वस्तू 10,000 सुद्धा मिळत नाही आपल्याला, बरोबर. एक 10-20 वर्षापूर्वी जी गोष्ट 2000ला मिळायची ती आपल्याला आज 10,000 सुद्धा मिळत नाही. तर का मिळत नाहीये, तर महागाई वाढली, रुपयांची किंमत कमी होते. महागाई जसजशी वाढते तस तशी रुपयांची किंमत काय होते, कमी होते. येते लक्षामध्ये तुमच्या, म्हणजे प्रॅक्टिकल काय त्याच्या मागचं आहे, ते बेसिक सायन्स काय त्याच्या मागचं आहे. तर ह्याचा अर्थ काय, जर मला आयुष्यात श्रीमंत व्हायचं असेल तर मला महागाईपेक्षा जास्त रिटर्न्स मिळाले पाहिजे. म्हणजे जितकी रुपयांची किंमत दरवर्षी जेवढी कमी होते त्याच्यापेक्षा मला जास्त रिटर्न्स मिळाले पाहिजे, तरच मी श्रीमंत होणार आहे. येते लक्षामध्ये क्लिअर? एकदा यस अशी कमेंट करा. हा पॉईंट लक्षात आला का सगळ्यांच्या? एकदा यस अशी प्रत्येकाची मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे, कारण मी एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. 100 रुपयाची वस्तू जर 105ला मिळते तर या पुढच्या वर्षी तर इन्फ्लेशनमुळे ह्याचा अर्थ 5 रुपयांनी काय झाली, 100 रुपयाच्या नोटेची किंमत कमी झाली, म्हणजे 5% रुपयांची व्हॅल्यू काय झाली, कमी झाली. येते लक्षामध्ये? मग 5% रुपयांची व्हॅल्यू जर कमी झाली तर आपल्याला प्रॉफिट जो आहे, रिटर्न जो काय आहे तो काय मिळाला पाहिजे, 5% जास्त मिळाला तरच तो आपला नेट प्रॉफिट आहे. म्हणजे समजा मला जर 10% रिटर्न्स मी जर कमवला माझ्या इन्व्हेस्टमेंटवर, ह्याचा अर्थ काय, 10 वजा इन्फ्लेशन 5, म्हणजे माझ्या हातामध्ये नेट प्रॉफिट किती मिळाला, 5%. म्हणजे माझी ॲक्च्युअल नेट ग्रोथ झाली फक्त 5%. हे मित्रांनो कॅल्क्युलेशन, हे मॅथमॅटिक व्यवस्थित समजून घ्या. आता कुठेही लक्षात घ्या, आज आपल्याकडचा 1 रुपया आपण कुठं लावतो ना तो ठरवणार आहे आपण 10 वर्षानंतर 20 वर्षानंतर कुठं असणार आहे. लक्षात घ्या, ज्याने स्टेट बँकेमध्ये 2000 साली 5 लाखाची FD केली त्याच्या झाले आज 2022 मध्ये झाले 40 लाख रुपये. पण ज्याने त्यांनीच त्याच स्टेट बँकेचे शेअर्स घेतले त्याचे झाले 12 कोटी रुपये. बघा 40 लाख कुठं आणि 12 कोटी कुठं. फक्त इन्व्हेस्टमेंट स्टेट बँकेत FD करायच्या ऐवजी डायरेक्ट शेअर्स घेतले. हे उदाहरण मी बऱ्याच वेळा माझ्या सेमिनारमध्ये पण मित्रांनो सांगत असतो. तर लक्षात येते तुमच्या, आजच्या काळामध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक हे प्रत्येकाने केलीच पाहिजे आणि शेअर मार्केटमध्ये यायलाच पाहिजे. हां, मी म्हणेल भले तुम्ही ट्रेडिंग नका करू शेअर मार्केटमध्ये, पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्षासाठी लॉंग टर्ममध्ये एकदम सेफ आहे शेअर मार्केट. तुम्ही बघा शेअर मार्केट कुठे आहे, शेवटी तुम्ही वरतीच आहे. अगदी तुम्ही सेन्सेक्स 100 रुपयापासून सुरू झालेला आहे, आज 60,000च्या आसपास, बरोबर का नाही? सेन्सेक्स आपल्याला पाहायला मिळतोय. निफ्टी सुद्धा 1000 रुपयापासून सुरुवात झाली होती, आज 17-18 हजाराच्या रेंजमध्ये आपल्याला निफ्टी आपल्याला दिसतीये. म्हणजे काय आहे, मार्केट किती वेळा खालीवर गेलं तर ग्रोथ किती आहे, 15-16% आपल्या मार्केटने रिटर्न दिलेले आहेत सेन्सेक्स निफ्टीने. मग आपल्याला कशाला FD मध्ये जायचं 5%ला, कशाला आपण रिअल इस्टेटमध्ये जायचं 6-7%ला, कशाला आपल्याला गोल्डमध्ये जायचं 5-6% इन्व्हेस्ट वाढायला. तर मी म्हणत नाही की पूर्णपणे 100% शेअर मार्केटमध्येच तुम्ही सगळे पैसे लावा, पण कमीत कमी आपल्या टोटल संपत्तीच्या 25% संपत्ती तरी मित्रांनो तुमची इक्विटीमध्ये, शेअर्समध्ये असली पाहिजे, तरच तुम्ही आयुष्यामध्ये श्रीमंत होऊ शकता. आणि लक्षात घ्या, थोडीशी रिस्क म्हणजे शेअर मार्केटचे रेट खालीवर होतात. आता तुम्ही सांगा मला, सोन्याचे रेट खालीवर होत नाही का? आपलं सोनं 60,000 रुपये सुद्धा हायेस्ट गेलं होतं, 60,000 रुपये तो हायेस्ट गेलं होतं, बरोबर का नाही? मग कमी आलं का नाही, ते परत 50 वर आलं. म्हणजे सोन्याचे रेट सुद्धा खाली येतात, जमिनीचे रेट सुद्धा खाली येतात, बरोबर का नाही? आपण जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, चांदीचे रेट सुद्धा खाली येतात. चांदी बघा म्हणजे 75,000 चांदीचा आहे होता, बरोबर, आता 60-65 हजारावरती ॲव्हरेज चालू असतं रेट, बरोबर का नाही? येतं लक्षात तुमच्या. म्हणजे काय थोडक्यात, चांदीचे रेटही खाली येतात, सोन्याचे रेटही खाली येतात, जमिनीचे रेटही टेम्पररी खाली येऊ शकतात 1 वर्ष 2 वर्ष. तसं शेअरचे रेटही वर्ष 2 वर्ष जर पाहिलं आपण तर खाली राहू शकतात. पण लॉंग टर्म शेवटी कुठं जायचंय मार्केटला, वरतीच जायचंय. मग आपल्याला 15-16% जर रिटर्न्स पाहिजे असतील, आपल्याला जर आयुष्यामध्ये श्रीमंत व्हायचं असेल तर थोडीशी रिस्क खालीवर होत आहे शेअर मार्केट, पण चांगले शेअर्स घेऊन ठेवा. स्टेट बँक सारखे शेअर, HDFC सारखे शेअर, मारुती सारखे शेअर, डीमार्ट सारखे शेअर्स, बजाज फायनान्स सारखे शेअर्स, बरोबर का नाही? तर ह्या ज्या वस्तू आपण घरामध्ये वर्षानुवर्ष वापरतोय तेच जरी शेअर्स मित्रांनो आपण घ्यायला सुरुवात केली तर मला वाटतं प्रत्येकाने हे केलंच पाहिजे. प्रत्येक भारतातल्या प्रत्येक नागरिकाने मित्रांनो आता इक्विटीमध्ये, प्रत्येक महिलेने, प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक जॉब करतो तो व्यक्ती, प्रत्येक बिझनेस करतो तो व्यक्ती, त्याला आयुष्यामध्ये ग्रोथ मिळवण्यासाठी आपल्या टोटल संपत्तीमधला 25% वाटा हा त्याचा चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये, इक्विटीमध्ये. तुम्हाला जर स्वतःला शेअर मार्केट शिकायचं असेल की सर मला स्वतःला शेअर मार्केट शिकायचं आहे, स्वतः ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट करायची, तर आपल्याकडे शेअर मार्केटचा एक मास्टर कोर्स पण आहे. Master in trading and investment नावाचा आपल्याकडे 3 महिन्याचा कोर्स आहे. त्या कोर्सला देखील तुम्ही ॲडमिशन घेऊन मित्रांनो तुम्ही आपल्याकडे शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करून शिकून प्रोफेशनली काम करू शकता. मास्टर कोर्सची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. आणि आपल्याला प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्रामध्ये भारती शेअर मार्केटची ब्रांच ओपन करायची आहे. भारती शेअर मार्केटची ब्रांच गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मित्रांनो. आणि मित्रांनो, मी माझ्यासारखे ट्रेनर्ससुद्धा क्रिएट करतोय भारती शेअर मार्केटमध्ये. मी माझ्यासारखे ट्रेनर्स की जेणेकरून शेअर मार्केटचे जे नॉलेज आहे हे तुम्हाला देखील लोकांपर्यंत पोहोचवता येईल. आणि माझ्यासारखं तुम्हाला शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल बिझनेसमॅन, सक्सेसफुल ट्रेनर जर व्हायचं असेल तर तुम्ही माझ्यासोबत असोसिएट ट्रेनर होऊ शकता मित्रांनो. आपले ट्रेनर लोक महिन्याला 5 लाख, 9 लाख असं पे आउट घेऊ शकतात, घेतायत. येते लक्षामध्ये. तर ज्यांना बिझनेसमध्ये पण यायचं आहे अशा लोकांनी सुद्धा मित्रांनो फ्रँचायझी घेऊन ट्रेनर बनून भारती शेअर मार्केटसोबत तुम्ही काम करू शकता. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे. तर ट्रेनर बनण्यासाठी, फ्रँचायझी घेण्यासाठी सेपरेट लिंक आहे. तर ज्यांना इंटरेस्ट आहे ट्रेनर बनण्यामध्ये भारती शेअर मार्केटसोबत आणि फ्रँचायझी घेण्यामध्ये, ज्यांना बिझनेस करून दर महिन्याला 5 लाख, 9 लाख, 8 लाख असं पे आउट घ्यायचा असेल तर अशा लोकांसाठी मित्रांनो खाली लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भारती शेअर मार्केटची टीम तुम्हाला फ्रँचायझी टीम किंवा ट्रेनर्स डिपार्टमेंटची टीम तुम्हाला कॉल करून सांगेल की कशा पद्धतीने आपल्याला एकत्र मिळून सोबत बिझनेस करता येईल. तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, एकदा तुमचा टॉपिक देखील मला कमेंटमध्ये सांगा की सर ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा. प्रत्येकाच्या कमेंट आल्या पाहिजे मला, तर त्या टॉपिकवरती मित्रांनो मी कॉन्टेंट बनवण्याचा, व्हिडिओ बनवण्याचा अभ्यास करून मी प्रयत्न करेल. फॅमिलीची सेफ्टी आपल्या भारतामध्ये खूप गरजेची आहे. तर प्रत्येक फॅमिलीचा सेफ्टीसाठी हेल्थ इन्शुरन्स आपल्या कुटुंबाचा आणि कुटुंबामध्ये जे लोक इन्कम कमवत आहेत, जे लोकांचा इन्कम येतोय दर महिन्याला, अशा लोकांचा Term Insurance कुटुंबामध्ये असणं खूप फॅमिलीच्या सेफ्टीसाठी गरजेचं आहे. तर त्याचा बेस्ट प्लॅन कुठला आहे टर्मचा आणि हेल्थचा, त्यासाठी मी देखील एक डिस्क्रिप्शनमध्ये सेपरेट लिंक टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अधिक सविस्तर मित्रांनो माहिती घेऊ शकता. काही मित्रांनो शेअर मार्केटबद्दल प्रश्न असेल तर लगेच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आत्ता सध्या तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहताय मला एकदा प्रत्येकाने आपला जिल्हा कमेंट करून सांगा, जेणेकरून माझ्या लक्षात येतं की महाराष्ट्रातल्या आपल्या कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करतायत आणि आपल्या एक पर्सेंटेज लोकांचं लक्षात येतं. टॉपिक तुमचा लगेच मला कमेंट करून सांगायचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आणि माझ्या मार्गदर्शनाखाली भारती शेअर मार्केटसोबत मित्रांनो ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करा. पुन्हा एकदा thank you. Jai Hind, Jai Maharashtra.